नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी आपल्याबरोबर होममेड चॉकलेटची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य, आज मी व्हाईट कंपाऊंड आणि डार्क कंपाऊंड यांच्यापासून चॉकलेट बनवणार आहे. त्याच्यामध्ये घालण्यासाठी हे 1 चमचा काजूचे काप आणि 1 चमचा बदामाचे काप मी 1 चमचा तुपावर भाजून घेतलेले आहेत. तर मी हे दोन्हीही कंपाऊंड चॉकलेटसाठी वापरणार आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. हे व्हाईट कंपाऊंड आहे. फ्री प्रोडक्ट कुठं मिळतात ना त्या ठिकाणी हे सहज मिळतं. घरच्या घरी आणून आपण सहज अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतो. बाहेर 5 रुपयाला एक चॉकलेट घेण्यापेक्षा घरी आपण एक पॅकेट जर आणलं तर कितीतरी चॉकलेट होतात ह्याच्यापासून. याच्यामध्ये मी हा एक वापरणार आहे, कट करून घेणार. आणि चॉकलेट बनवत असताना नेहमी चाकू एकदम कोरडा पाहिजे, ताट कोरडं पाहिजे, प्रत्येक गोष्ट एकदम कोरडी पाहिजे, पाण्याचा एक थेंबही नाही लागला पाहिजे. हे मी सुरीने कट करून घेते. हे मिल्क कंपाऊंड एक मिल्क पावडरपासून बनवलेलं असतं. हे असंच तुम्ही परत पॅक करून फ्रीजला ठेवू शकता. आता हे डार्क कंपाऊंड आहे, याचे मी 2 हे वापरणार आहे.
चॉकलेट बनवत असताना डबल बॉइलिंग मेथडचा वापर करतात.
याच्यामध्ये खाली पातेल्यात पाणी ठेवणार आहे आणि वरती हे कोरडं पातेल ठेवणार आहे. हे असं हे पाणी उकळून घ्यायचं प्रथम आणि नंतर हे मी पातेल त्याच्यावरती ठेवणार आहे. तोपर्यंत मी हे चॉकलेटचे बारीक बारीक पीस करून घेते. आता हे आपलं पाणी उकळलेलं आहे, याच्यावरती मी हे पातेलं ठेवणार आहे. खालच्या पातेल्यात पाणी उकळायला ठेवलं आणि त्याच्यावरती हे पातेल ठेवणार आहे. आता हे सगळं मी दोन्ही चॉकलेट बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत. आता मी याच्यामध्ये घालून घेते हे सगळं.
सारखं नाही हलवायचं, खाली वाफ लागली की आपोआप ते वितळतं चॉकलेट. फक्त अधूनमधून एकदा दोनदा हलवून घ्यायचं. आता हे सगळं चॉकलेट आपलं मेल्ट झालेलं आहे. अजून थोडंसं मेल्ट करून घेऊ आपण. आता ह्याच्यामध्ये काजू बदामाचे काप मी घालून घेते. 1 चमचा तुपावर मी हे भाजून घेतले होते. हे आपलं मेल्ट झालेलं आहे चॉकलेट. आता मी गॅस बंद करून घेते आणि याच्यावरती ठेवूनच आपण याच्यामध्ये चॉकलेट भरणार आहोत. हा माझ्याकडे चॉकलेटचा सिलिकॉनचा मोल्ड आहे, याच्यामध्ये मी हे चॉकलेट सेट करणार आहे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आपण आता याच्यामध्ये हे चॉकलेट घालू. आता ह्या मोल्डमध्ये हे चॉकलेट भरून घेतलेलं आहे. 1 तास मी हे फ्रीजला ठेवणार आहे. फ्रीजरला ठेवायचं नाही आहे, फ्रीजला ठेवायचं आहे. 1 तासभर मी हे सेट होण्यासाठी फ्रीजला ठेवणार आहे. आता आपलं चॉकलेट हे सेट झालेलं आहे. आपण काढून बघूया आता. हे पहा, एकदम सोप्या पद्धतीने, एकदम छान पटापट निघतं. हे जर चॉकलेट तुम्ही बाहेर घ्यायला गेला तर 5 रुपयाला एक चॉकलेट असतं. घरच्या घरी बनवलं तर एकदम सोपं. बड्डे पार्टीला गिफ्ट द्यायला एकदम सोप्या पद्धतीनं आपण घरच्या घरी 10 मिनिटात हे चॉकलेट तयार करू शकतो. अशा पद्धतीने आज आपले चॉकलेट तयार झाले आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.